नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुम्हाला मी भांड्या संच आम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विभागाकडून आम्हाला भांड्याचा संच वाटप झालेला आहे. आता तुम्हाला मी दाखवते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा,
मिस्त्री बघा बघा ते वहिनीचा आहे म्हणते इथे बघा बघा.
शेवटपर्यंत बघा कसे भांडे आहेत कसे नाही तुम्हाला दाखवते मी.
तुमचा बरंच ग्रुप आहे आणि बाळाचा नाही तुमचा सगळं.
मग आता तुम्हाला दाखवते एक एक वस्तू, तुम्ही लक्षपूर्वक बघा. ज्यांनी कोणी फॉर्म भरला नसेल त्यांनी फॉर्म भरून घ्या. हे खूप महत्त्वाचे भांडे आहेत.
हे टोकरा टोकरा म्हणा.
हे बघा, ही कलई, हे बघा, ही याला काय म्हणतात, तेल तवा म्हणतात आपल्या खेडेगावाकडे, हे तेल तवा.
हां, हे पोळी डबा.
आणि हे बघा, हे पोळी डबा.
हे बघा, भ भरपूर मजबूत आहे बरं हे.
हे बघा, हे झाले दोन वस्तू.
हां
आता तुम्हाला दाखवते. हे आहे आपल्याला मेन वस्तू म्हणजे हे आपल्याला कुकर.
हां,
कुकराची तर फार खेड्यामध्ये गरज आहे. कुकर पण तुम्हाला दाखवते उघडून.
व्हिडिओ काढा याचं. हे बघा कुकर.
हे बघा बघा हे प्रेशर कुकर, हे कुकराचे झाकण आहे. आणि हे पहा, हे बघा याच्यात डबे पण आहेत, एक भाताला एक वरणाला, दोन डबे पण आहेत. हे झाल्या तीन वस्तू. हे पहा पातेल्याचं सट. हे बघा, हे पातेले आहेत, स्टीलचे पातेले, चहाचे तीन पातेले आहेत. आणि हे पहा आता याच्यात काय आहे, ही पहा परात, पीठ चुरायची, खेडेगावात आपण परात म्हणतात पीठ चुरायची. आणि एक हे हे डब्बा, आपण याच्यामध्ये डब्यामध्ये काय पण ठेवू शकतो.
डब्बा.
पायलीभर पीठ पण मावते, ज्वारीचं गव्हाचं. आपल्याला डब्याची फार आवश्यकता असते खेडेगावात, कारण उंदरं राहतात तर प्लास्टिकचे डबे कातरतात. हे स्टीलचे डबे बघा, हे फार मजबूत आहेत.
राहते.
हे तीन डबे आहेत, तीन डबे.
एक डब्यात डबी.
आणि बघा हे जग, पाहुणे जर आले तर आपल्याला खेडेगावात आपण घेतात तांबे, तर तांबे घ्यायचे नाही, हे जग घ्यायचा, पाहुण्याला पाणी वाढायचं.
हं.
आणि ही पहा तुम्हाला दाखवते शेवटची, ही पहा टाकी. आता याच्यात पाणी किती पण ठेवायचं, खेडेगावात आपल्याला टाकी तर पाहिजे पाणी ठेवायला.
पाण्याची
हे बघा, हे तीन प्लेटी आहेत या पातेल्यावरच्या प्लेटी पण बघू शकता तुम्ही किती दल आहेत. इष्टीच्या प्लेटी आपण जर्मनच्या प्लेटी घेता पातेल्यावर ठेवायला.
आणि पराती.
आणि बघा हे ही पण एक प्लेट आहे. हे पण चार प्लेटीचा संच आहे, चार प्लेटी आहेत. तुम्हाला दाखवते, एक, हे तीन आहेत, एक सर.
आणि आता याच्यात मेन वस्तू आहेत बघा, हे तर दाखवायच्या राहिल्या. हे आहे वगराळ, हे असं टाकीतून पाणी घ्यायचं, वाढायचं.
वाढायचं.
आणि ही पळी आपली अन्नपूर्णा पातेल्यातून आपल्याला वरण टाकायसाठी ही पळी. आणि बघा हे तर पाहिजेच आपल्याला पाहुणे आल्यानं ग्लास पाणी प्यायला.
पाणी ग्लास.
हे बघा हे आहे चार ग्लास. आणि वाट्या तर पाहिजेच आपल्याला खीर वगैरे सब्जी.
बरं ते गिलास चारच का दिले, त्याच्या मागचं कारण काय जरा सांगा बरं.
आता ते मला काही माहित नाही, एवढं आलं तेवढंच छान वाटाले. ही भातवाडी, भात वाढायला.
कसं काय कारण माहीत नाही?
आणि हे वाट्या आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आहे कारण त्याचं सांगू का मी काय आहे ते?
सांगा बरं हे.
ते तुला एक गिलास आहे, मला एक गिलास आहे आणि आपल्या पोराला एक गिलास आहे आणि पोरीला एक गिलास आहे.
आणि दोन लेकराला दोन गिलास. आपण चार माणसं म्हणून चार गिलास. आणि हे याच्यावरलं झाकण आहे.
हां,
हे आठ वाट्या आहेत, लई वाट्या आहेत ते बघा, एक
वाट्या किती येतात? आठ वाट्या का दिल्या सांग बरं?
तीन चार पाच सहा
आठ वाट्या का दिल्या?
आठ वाट्या. आपल्या घरी चार सोयरे आले तर चार,
सोयरे नाही चार, तुला दोन मला दोन, पोराला दोन, एकात वरण एकात.
दोन दोन वाट्या का खाऊ. हे बघा झालंय बघा हे रिकाम.
एकात दूध.
बघू शकता तुम्ही हे भांड्याचा संच. तुम्ही पण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे तुम्हाला पण भांडे येऊ.
बरं हे भांडे यासाठी काय करावं लागते?
अहो या भांड्यासाठी खूप मेहनत घेतली.
हसू नका, हसू नका.
मेहनत नाही, सांग की तू काय काय केले ते.
आता याला फॉर्म भरावा लागतंय आपल्याला, फॉर्म भरून पैसे पण द्यावे लागायला. आता तर पैसेच मागायलेतले. फॉर्म भरायला लागते आपल्याला, हे जाऊन शनी अंगठे द्यावे लागतात गावात. मग माणसं येतात बॉक्स घेऊन, हे मग आपल्या रिन्यू केलेली पावती द्यायची. आणि महिन्या वर्षाला म्हणताना रक्त हे करावं लागते टेस्ट.
काढून नेतात म्हणजे.
हां,
आणि दुसरं ते नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट.
नव्वद दिवसाचं लेटर पण न्यावं लागते ग्रामपंचायतमधून, सही स्टॅम्प मारून नव्वद दिवसा काम केल्यामुळं.
हां.
बघा हे भांडे बघा तुम्ही एकदाचे.
हं.